नमस्कार, मी डॉक्टर सुजित सौंदत्तीकर. Sujeetसर या माझ्या यूट्यूब चॅनलवर काव्यदुर्गा ही एक नवीन संकल्पना आजच्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. येणाऱ्या नवरात्रीच्या काळात दररोज आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील नवदुर्गांशी इथे थेट संवाद साधणार आहोत. आजचा पहिला दिवस आणि रंग आहे पांढरा. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. पांढरा रंग हा प्रामाणिकपणा, साधेपणा तसेच नवी सुरुवात दर्शवतो. तर त्या अनुषंगानंच या सेगमेंटची म्हणजे काव्यदुर्गेची आपण सुरुवात करत आहोत आणि आपल्यासोबत अभिनेत्री, उद्योजिका तसेच नाटकांमध्ये अतिशय सुंदर भूमिका करणाऱ्या अशा अ, वंदना भंडारे मॅडम आपल्यासोबत आहेत. तर नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, अभिनेत्री, उद्योजिका अशा वेगवेगळ्या क्षेत्रात तुम्ही कार्यरत आहात. तर अ, हे सगळ्यासाठी तुम्हाला एकतर वेळ कसा मिळतो आणि दुसरं म्हणजे तुम्हाला अ, एक स्त्री म्हणून ह्यातलं नक्की कुठलं कार्यक्षेत्र जास्त आवडतं?
नमस्कार, मी वंदना पांडुरंग भंडारे, राहणार इचलकरंजी. सरांनी आता ओळख करून दिली त्या पद्धतीनं मी टी व्ही कलाकार आहे, मी उद्योजिका आहे, सामाजिक कार्यकर्ती आहे. तर मला सांगायला आवडेल की माझा स्वतःचा फूड प्रोडक्शनचा व्यवसाय आहे. सामाजिक कामही मी करत असते. माझा टी व्ही कलाकारमध्ये मी टी व्हीमध्ये सिरियल्समध्ये अनेक कामं करत असते. तर सर्वप्रथम सर्व आईंना, बहिणींना आजच्या घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी शुभेच्छा आणि आपल्या भक्तीचा आणि शक्तीची देवता असणारी अंबा माताचा आज घटस्थापनेच्या दिवशी स्थापना होत आहे. तर सर्वांना भरभरून देवी आपल्याला आशीर्वाद देऊ दे, आपलं आयुष्य उज्ज्वल धवल व्हावं असे माझी इच्छा आहे.
बरोबर. अ, तर आता तुम्ही याच्यातून अ, काही महिलांना रोजगार देता, सो ही एक खूप मोठी गोष्ट आहे माझ्या मते जे तुम्ही करत आहात. अ, पण आपले आजचे जे प्रेक्षक आहेत तर त्यांना तुम्ही एखादा काही संदेश देऊ इच्छिता का?
नक्कीच. मला वाटते आपण सर्व महिला, मग ते घरचं कुटुंब असू दे, व्यवसाय असू दे, नोकरी असू दे, आपण अग्रसर आहोतच. आपण शारीरिक आणि मानसिक पातळीवर खूप स्ट्रॉंग आहे. तर मला असं वाटतंय की आत्ताच्या ह्या दुर्गा शक्तीच्या निमित्तानं मला असं सांगायला आवडेल की आपण स्वतःचं आपलं तब्येत सांभाळा, आपलं मन सांभाळा, आपलं कुटुंब सांभाळा. हे सर्व सांभाळून तुम्ही जे आता पंख भरारी घेतलेले आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप उत्तुंग यश प्राप्त केलं आहे, तर ते असंच राहू दे. तर ते आपण सर्वांनी त्याची सर्वांची काळजी घ्यावी, असंच मी नक्की सांगेन या निमित्तानं.
वा, खूप छान. अ, तुम्ही अ, असरगंध माझ्या मते वाचलंय असं तुम्ही मल- बोललात, तर त्यातली एखादी तुमची आवड आवडती कविता आपण अ, सादर करूया?
हो, नक्कीच. सरांचा मी असरगंध हे काव्यसंग्रह वाचला. अत्यंत सुंदर आणि हृदयाला स्पर्श करणाऱ्या अशा स्त्रीच्या वरच्या कविता, मध्ये आई असेल, बहीण असेल, मुलगी असेल, याच्यातली मला जी अत्यंत कविता भावलेली आहे, जी आता घटस्थापनेच्या निमित्तानं दुर्गा शक्तीच्या आपण उपासक आहोत त्याच्या निमित्तानं मला जे आवडणारी अत्यंत कविता आहे तिचं नावच आहे ती, तर ते मी आता सादर करत आहे कविता ती नावाची.
जगण्याची लढाई तिची आईच्या गर्भातूनच सुरू होते. जगण्याची लढाई तिची आईच्या गर्भातूनच सुरू होते. जन्मभर मोकळ्या श्वासासाठी रोज लढते. ती नाहीतरी नेहमी कुठे बरोबर असते.
नाहीतर कुठे नेहमी बरोबर असते. नक्की पार पाडावी लागते तिला रोज नवी भूमिका. बापाची चिंता, आईच्या जीवाचा घोर, लहान भावंडाची आई बनावी लागते. ती नाही तरी नेहमी कुठे बरोबर असते.
ती तरी बरोबर असते.
जीवनाचे धडे गिरवण्यासाठी अवचित सोडते शाळा. जगण्यासाठीचे पाठ मग आपसुकच शिकते.
ती बरोबर
ती नाही तरी कुठे नेहमी असते. आयुष्यातल्या प्रत्येक गरजेसाठी तिला करावी लागते स्पर्धा आपल्याच भावंडाशी. त्यागून सुखे सारी ती फक्त हसते.
ती नाही
ती नाही तरी कुठे नेहमी बरोबर असते. बघा हा कवी काय म्हणतात पुढे. मोठी होत असताना उडते मग धांदल, मोठी होत असताना उडते मग धांदल, बदलणाऱ्या नजरा आणि उरात धडधड. बदल स्वीकारत ती स्वतःला सावरते.
ती
ती नाही तरी नेहमी कुठे बरोबर
बरोबर असते.
जोडीदार निवडताना तिला विचारेना कोणी, मनात कैद करून कैद यादी अपेक्षांची. पदरी पडलेल्या दा दानात देवत्व शोधते.
ती
ती नाही तरी कुठे नेहमी बरोबर असते. पुरुषार्थाचे व्यंग लपवताना ठरते वांझोटी ती. पुरुषार्थाचे व्यंग लपवताना ठरते वांझोटी ती. लेकरं होता उदंड तिची ती कसरत तारेवरची. मुलांच्या यशात धन्यता ती मानते. ती नाही तरी कुठे नेहमी बरोबर असते. बघा हा कवी काय म्हणतात पुढे. एक जबाबदारी संपता दुसरी पुढे उभी, एक जबाबदारी संपता दुसरी पुढे उभी. कुरकुरले शरीर तरी ती व्यस्त नेहमी. निवृत्ती कधी तिच्या नशिबी नसते, निवृत्ती कधी तिच्या नशिबी नसते.
ती
ती नाही तरी कुठे नेहमी बरोबर असते. आत्ताशा काळ बदलत आहे. बघा हा कवी कसे छान म्हणतात, आत्ताशा काळ बदलत आहे. ती काही क्षेत्रात जोमाने कार्यरत आहे. आपल्याच ओळखलेल्या चौकटीतून बाहेर पडत, आपल्याच आखलेल्या चौकटीतून बाहेर पडत ओळख स्वतःची घडवत आहे. घर आणि काम सांभाळण्याची सुरू अविरत कसरत आहे.
वा.
वात्सल्याच्या नात्याने एकत्र साऱ्यांना ती बांधत आहे. वात्सल्याच्या नात्याने एकत्र साऱ्यांना ती बांधत आहे. नवयुगाचं मजती अष्टभुजा रणरागिणी भासते. नवयुगाची मजती अष्टभुजा रा- रणरागिणी भासते. ती नाही तरी नेहमी कुठे बरोबर असते.
ती नाही तरी नेहमी कुठे बरोबर असते.
कुठे धन्यवाद.
तर अशा अ, सुरुवातीनंतर पुन्हा आपण एका नवीन काव्यदुर्गेशी संवाद साधण्यासाठी उद्या भेटणार आहोत, तेही इथेच.
Sujeetसर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच लिखावड बावीस या पेजला फॉलो करा आणि आपल्या कमेंट नक्की आम्हाला कळवा. धन्यवाद.
धन्यवाद.